Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मराठी अभिनेता किरण माने यांच्या फेसबुक पोस्टमुळे वाद निर्माण झाला. या पोस्टमधील आक्षेपार्ह मजकुरामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं त्याच्याविरुद्ध नाशिक सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मराठी अभिनेता किरण माने यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवर अशी पोस्ट केली आहे, ज्यामुळे समाजात द्वेष आणि अशांतता पसरण्याची शक्यता आहे. सध्या पोलिसांनी तक्रार दाखल करून प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की नेपाळमध्ये भारतातही राजकीय दंगली होऊ शकतात. यामुळे संतप्त झालेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं त्यांच्यावर नेपाळमध्ये भारतात दंगली घडवण्याचा कट रचल्याचा आरोप केला. सागर शेलार यांनी सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्याची माहिती दिली आहे.
नाशिक सायबर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज केला आहे आणि त्या संदर्भात CP साहेबांसोबत बोलणंही झालं आहे. त्यावर गुन्हा दाखल सुद्धा होणार आहे. ज्या पद्धतीने किरण माने समाजात तेढ निर्माण करतात, लोकशाहीच्या विरोधात बोलतात, आपल्या भारत देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार जे गणराज्य चालू आहे त्याला विरोध करणाऱ्या किरण माने यांच्या पोस्टला नक्कीच विरोध केला पाहिजे. ज्या पद्धतीने किरण माने यांच्या अशा प्रवृत्तीच्या लोकांनी अशा पोस्ट व्हायरल करून समाजात तेढ निर्माण करणार असेल तर शासनाने याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
किरण माने यापूर्वी त्यांच्या सोशल मीडिया पोस्ट आणि विधानांमुळे चर्चेत होते. आता या वादात पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. सागर शेलार यांच्यासह अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.